नमस्कार मंडळी, आपण घेऊन आलो तर रणसंग्राम किल्लेधारूर भाग 5. मी शुभम शुक्ला.
नमस्कार, मी नाथा ढगे. आज आपण पाहूया धारूर नगर परिषद रणसंग्राम भाग 5.
रणसंग्राम किल्लेधारूर निवडणूक भाग 5 मध्ये विशेष म्हणून आपण घेऊन आलो आहोत नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत सर्व नौके आहेत. यावरती सर आपलं म्हणणं काय?
अगदी बरोबर आहे. या आपल्या धारूर नगर परिषदेसाठी चौरंगी लढत होणार आहे, हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. हे सर्व जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये तर हे 3 उमेदवार नौखे आहेत. एक उमेदवार त्यांना नगराध्यक्षपदाचा काही प्रमाणामध्ये अनुभव आहे आणि ते नगरसेवक पण राहिलेले आहेत.
तसेच बालासाहेब जाधव हे सुद्धा नगरसेवक होते, आज ते नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. जनतेला त्यांचा प्रतिसाद कसा वाटतोय?
अगदी बरोबर आहे. बालासाहेब जाधव हा एक प्रमुख चेहरा आहे यामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा ते आज एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. तर त्यांना बराचसा अनुभव चांगला आहे. ते जे आपले विठ्ठलआप्पा जाधव आहेत त्यांच्या तालमीमध्ये वाढलेले नेतृत्व आहे. निश्चितपणे ते चांगले काम त्या ठिकाणी करू शकतात. ते नगरसेवक देखील राहिलेले आहेत.
तसेच माजी नगराध्यक्ष अर्जुनरावजी गायकवाड हे सुद्धा माजी नगराध्यक्ष कार्यकाळ भोगलेला आहे अथवा पाहिलेला आहे. तर त्यांचं जनतेपासून जाण्याचं जे ही आहे काय म्हणतो प्रतिक्रिया जनतेची त्यांच्याबद्दल ते कशी वाटते?
अगदी बरोबर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत अर्जुनराव गायकवाड, तर यांना नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे. त्यांच्या पत्नी शारदाताई गायकवाड या नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्या काळामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं कामकाज धारूर शहरामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर ते स्वतःही नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्यांना निवडणुकीचा बराचसा अनुभव आहे की कशा रीतीने लढायचा, प्रचार कसा करायचा, लोकांपर्यंत कसं जायचं आणि एक त्यांचं एक वक्तृत्व त्यांच्याकडे चांगलं आहे. त्यामुळे ते निश्चितच प्रचारामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य करतील.
तसेच 3 नंबरचे आपले उमेदवार नगराध्यक्ष पदाचे म्हणजे सुरेश अण्णा गवळी हे शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांना अनुभव नाही आहे राजकारणाचा, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
सुरेश अण्णा गवळी यांनी गेल्या 2-3 वर्षापासून ते सामाजिक कार्यामध्ये आघाडीवर आहेत. त्यांनी बऱ्याच प्रकारे अनेक गल्लोगल्लीमध्ये बऱ्याच ज्यांनी त्यांच्याकडे फॉर्म घेऊन आले, बऱ्याच त्या योजना शासकीय योजनेचा लाभ त्यांनी तिथपर्यंत दिला आणि एक सामाजिक कार्य म्हणून अनेक प्रकारचे त्यांनी नगर परिषदेला बऱ्याचशा प्रकारचे अर्ज दिले. आज जी पाणी योजना आहे, कुंडलिका पाणी योजनेबाबत त्यांनी अनेक प्रकारचे अर्ज जिल्हाधिकारी जे आहेत दीपा मुधोळ मॅडम यांच्याकडे त्यांनी त्या प्रमाणामध्ये दिलेले होते. त्यांची चर्चा केलेली होती. म्हणजे ती योजना जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं होतं की ज्यावेळेला ह्या कोणाचंच लक्ष नव्हतं त्यावेळेला त्यांचं लक्ष होतं. त्यामुळे यांना सुद्धा एक चांगला प्रतिसाद धारूर शहरामध्ये 100% मिळू शकतो.
आपले चौथ्या नंबरचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत रामचंद्र निर्मल.
हे आजपासून कधी निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, पण त्यांच्या घरामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, राजकीय वारसा आहे, तर याबद्दल काय आपलं वाटतं म्हणणं?
आता निर्मळ घराण्याचं जर पाहिलं तर हे एक पहिल्यापासूनच राजकीय घराणं आहे. अंबादास मामा निर्मळ हे नगर परिषदेसाठी उभे होते, म्हणजे एक राजकीय वलय त्या ठिकाणी आलेलं आहे. त्याचबरोबर माधवराव निर्मळ हे माजलगाव मतदारसंघाचे एक नेते म्हणून सध्या चांगल्या प्रकारे पुढे येताना आपल्याला दिसत आहेत. आता रामचंद्र निर्मळ, ज्यांना राजभाऊ निर्मळ असं म्हणतात, ह्या व्यक्तीचा जर विचार केला तर हा व्यक्ती खूप एक चांगला व्यक्ती म्हणून धारूर शहरामध्ये परिचित आहे. एक ते प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आणि एक चांगलं काम त्यांच्या हातून झालेलं आहे किंवा प्रत्येकाशी त्यांचा संवाद जो आहे तो चांगल्या रीतींचा आहे. एक बोलकं व्यक्तिमत्व समजलं जातं. प्रत्येकाशी त्यांचं एक चांगलं बोलणं आहे, एक वागणूक चांगली आहे आणि त्यामुळे निश्चितच रामचंद्र निर्मळ हे देखील एक तगडे उमेदवार म्हणून या ठिकाणी ते निवडणूक रिंगणामध्ये निश्चितपणे चालू शकतात.
तसेच आत्ताच्या 2025च्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी 16 उमेदवाराचे इच्छुक फॉर्म आले होते, त्यापैकी 4 बाद झालेले आहेत, 12 फॉर्म अजून आहेत कायम. फॉर्म माघार घ्यायची तारीख पुढं आहे 22-21, तर यामध्ये अजून फॉर्म काय कमी होतील का?
निश्चितपणे होणार कमी याच्यामध्ये. आता नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणं सोपं नाहीये, त्यासाठी पॅनल लागतो, माणसं लागतात, यंत्रणा लागतात. तर काही जणांनी फॉर्म भरलेले असतात, परंतु एक 21-22 तारखेपर्यंत निश्चितपणे याच्यातले बरेचसे फॉर्म कमी होतील आणि एक चौरंगी ते खूप झालं पंचरंगी लढत आपल्याला पाहावयास मिळेल. अपक्ष एक दोन जण फॉर्म ठेवू शकतात. कुठेतरी एक नाराजी घडलेली असते आणि एक बंडखोरी त्या ठिकाणी करून मनासारखं न झाल्यामुळं आता आपण जर पाहिलं तर काही प्रमाणामध्ये व्यक्ती आहेत, पण त्यांनी एक अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. नगरसेवक पदासाठी असो, इकडं असो, आपल्याला कुठेतरी तिकीट डावललं गेलं, आपल्याला ते मिळालं नाही म्हणून ते निश्चितपणे अपक्ष फॉर्म टाकून लढणारे असतात. तर पण चौरंगी पंचरंगी लढत आपल्याला इथे पाहावयास मिळेल.
समजा जर अपक्ष उमेदवाराने नगराध्यक्षपदाचा फॉर्म ठेवला, हे फॉर्म जर तसाच राहिल्यामुळे कुठे ना कुठे ह्या चारही उमेदवाराला पक्षाच्या फरक पडणार आहे का? कुठे ना कुठे त्यांचं मतदान कमी होणार आहे का?
निश्चितपणे होऊ शकतं त्या ठिकाणी, की ज्या वेळेला एखादा व्यक्ती त्या ठिकाणी अपक्ष म्हणून उभा राहतो त्यावेळेला त्याचं काही प्रमाणामध्ये वोटिंग असतं आणि त्या वोटिंग ज्या पुढच्या उमेदवाराला मिळणार आहे तर ते वोटिंग त्या ठिकाणी घेत असतात. याच्यामध्ये अनेक असे व्यक्ती झालेत आता की ज्यांना उमेदवारी डावलली गेली. आता उदाहरणार्थ समजा काही व्यक्तींचं असं होतं किंवा आम्हाला एक मुस्लिम चेहरा नगराध्यक्षपदासाठी आवश्यक आहे असं मुस्लिम बऱ्याच नेत्यांचं म्हणणं होतं किंवा आम्हाला आतापर्यंत तुम्ही डावलल्या गेलेले की प्रमुख पक्षाने आम्हाला संधी द्यावी ही त्यांची प्रमुख मागणी होती.
म्हणजे जवळपास 70 वर्ष झालं धारूर नगर परिषदला स्थापन होऊन, पण आजपासून हे धारूर नगर परिषदमध्ये कधी मुस्लिम चेहरा नगराध्यक्षपदासाठी अथवा उमेदवार नाही अथवा बसलेला नाही नगराध्यक्ष खुर्चीवर.
दिलं गेलेलं नाहीये.
हां, तर यासाठी कुठे ना कुठे मुस्लिम वर्ग कोणत्या पार्टीच्या पाठीमागे जाईल, पक्षाच्या पाठीमागे जाईल, याचं काय आपण सांगू शकतात का आम्हाला?
आता त्यामध्ये कसं आहे, सगळ्याच पार्टीमध्ये मुस्लिम चेहरे आहेत.
हो,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपल्याला काही दिसतात, भाजपामध्ये काही आहेत, त्याचबरोबर शरद पवार गटामध्ये काही आहेत. परंतु आता त्यामध्ये त्यांची एक मुख्य मागणी होती की आम्हाला देण्यात यावं, परंतु त्या ठिकाणी देण्यात आलेलं नाहीये.
हो.
त्यामुळे काही जणांनी अपक्ष म्हणून फॉर्म त्या ठिकाणी टाकलेले आहेत. ज्यावेळेला टाकलं जातं त्यावेळेला काही प्रमाणामध्ये काही गट त्यांच्याकडे जाऊ शकतो आणि इथे या प्रमुख उमेदवाराचे मत कमी होऊ शकतात.
तसेच सर, आता धारूर नगरपरिषद निवडणूक रणसंग्राम 2025 सुरू झाल्यापासून प्रचाराचे शुभारंभ झालेले आहेत. प्रत्येक पार्टी आपापला प्रचाराचा शुभारंभ करत आहे, जनतेपासून जात आहे, डोर टू डोर प्रचार करत आहे. पण जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो त्यांना?
आता ज्या वेळेला हे सर्व प्रमुख जे आहेत, प्रमुख पक्षाचे लोक, आता यांना एक डोर टू डोअर जावंच लागतं, त्यांनी ते सुरू केलेलं आहे. पण ज्या वेळेला ते चाललेत आता सध्या, तर त्यांना समस्यांची उकल त्या ठिकाणी करावं लागत आहे. समस्या लोक बोलून दाखवत आहेत की आज आमच्याकडे पाणी प्यायला नाही आहे, रस्ते खराब आहेत, धारूरसारखं ठिकाण आहे, व्यापारासाठी काही हे नाही आहे, शैक्षणिक वातावरण नाही आहे, म्हणजे अनेक समस्यांनी धारूर शहर ग्रासलेले आहे. आणि जनता हे कुठंतरी आता बोलताना दिसत आहे. जनतेलाही संधी असते, त्यामुळे जनता इथं बोलणारच.
तसेच आता शॉपिंग कॉम्प्लेक्स आपले छत्रपती शिवाजी महाराजच्या नावानं दिलेलं आहे या बांधलेलं आहे. तर धारूर शहरातील बसस्टँड ते काशीनाथ चौकापासून कुठेही शासकीय लघुशंकेसाठी जागा नाही आहे. यावरती सुद्धा कुठं ना कुठं लोकप्रतिनिधींनी विचार केला आहे का?
ही तर खूप मोठी शोकांतिका आहे की धारूर शहरामध्ये ज्या प्रमुख समस्या आहेत त्यामध्ये हे येतं किंवा हे ज्या आहेत लघुशंका असेल, शौचालय असेल, हे गरजेच्या गोष्टी आहेत आणि हे काम नगर परिषदेने करणं भाग असतं. आज तुमच्या व्यापारी लाईनमध्ये जर लघुशंकेसाठी जागा नसेल तर ती दुर्भाग्याची गोष्ट आहे, ती पाहिजेत. कारण ज्या वेळेला बाहेरचा ग्रामीणचा व्यक्ती इथं येतो, शक्यता महिला असतील, पुरुष वर्ग असतील समजा, तर खूप मोठं दयनीय अवस्था आहे आणि ते नाहीये कुठंच. व्यापाऱ्यांना देखील बाहेर उघड्यावर जावं लागतं, ही दयनीय अवस्था आहे, ते नाहीच त्याच ठिकाणी सुविधा.
याचा परिणाम सुद्धा धारूरच्या व्यापारावर होत असेल का?
निश्चितपणे काही प्रमाणामध्ये याचा परिणाम होतच असतो की एकतर तुमचे रस्ते मोठे नाही आहेत, बाहेरचा व्यक्ती आला, पार्किंगची व्यवस्था नाही आहे, तुमच्याकडे कुठलीच व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळं निश्चितपणे बायपास करून लोक त्या ठिकाणी जातात की मध्ये यायला सुद्धा टाळतात. त्यासाठी नगर परिषदेने सेवा सुविधा देणं अत्यंत गरजेचं आहे.
आता येणारा कोणी नगराध्यक्ष असो अथवा जनतेतून येणारा नगरसेवक असो प्रभागातील, या समस्या मांडून दाखवणार आहे का नगरपालिकेच्या सभागृहामध्ये? आता नगराध्यक्ष यावरती विचार करणार आहेत का?
बरोबर आहे. आता हे जे उमेदवार आहेत ह्यांना पहिल्या प्रथम धारूरच्या समस्यांचा अभ्यास करावा लागेल. नेमक्या कोणत्या समस्या आहेत? आज पाणी समस्या मोठी आहे. रस्ते तुम्ही पाहिले तर रस्ते उखडलेले आहेत, रस्ते व्यवस्थित नाहीत. आता फक्त मेन रोड चांगला झालेला दिसतोय, पण आतमधले रस्ते पूर्णतः खराब झालेले आहेत. पाणी समस्या आहे, रस्त्यांची आहे, स्वच्छतेची समस्या आहे आणि त्याचबरोबर तुमच्याकडे काहीच नाही चांगला सध्या बघायला असं केलं तर. त्यामुळे समस्या अनेक आहेत. त्या समस्येचा अभ्यास करून येणाऱ्या नगराध्यक्षाने त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे.
जनता हे कुठं ना कुठं बोलून दाखवत आहे अथवा काही प्रमाणात जनता दाखवत नाहीये, याचा पण परिणाम 100% मतातून दिसून येणार आहे का आपल्याला पुढं?
निश्चितपणे मतातून दिसून येणार आहे. आता ज्या वेळेला हे सर्व उमेदवार त्या व्यक्तीच्या मतदानाचे मतदार व्यक्ती जी आहे, मतदार राजा जे आहे त्याच्यापर्यंत जाणार आहेत, त्यावेळेला हे प्रत्येकाला आम्ही ते म्हणणार किंवा आम्ही तुम्हालाच टाकणार आहे, आम्ही तुमचे बाबा ठीक आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, असे शब्द त्यांच्या तोंडातून येणार आहेत. परंतु आता सगळेच तोंडावरचे असतात, त्यामुळं मतदार राजा कोणाला सध्या नाही म्हणणार नाही. समस्या त्यांच्या मांडेल पण कोणालाही ते नाही म्हणणार नाहीत. पण शेवटी ज्यावेळेला त्यांना मतदान करायचंय त्यावेळेला मतदार राजा विचार करूनच मतदान करणार आणि हे कुठंतरी मग चांगल्या उमेदवाराला मिळेल.
आता एक थोडा वेगळा प्रश्न राजकीयच आहे आपल्या धारूरच्या हिशोबानं. माजी नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंह हजारी हे भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख चेहरा असतील असं जनतेला वाटत होतं, पण पक्षाने हे वेगळीच डाव टाकलेला आहे. रामचंद्र निर्मळ यांना उमेदवारी देऊन पक्षाने एक मोठी डाव यात खेळ खेळलेली का?
बरोबर आहे की धारूरचं जे समीकरण आहे राजकारणाचं बघितलं तर अनेक वर्षापासून गेलंय. 20-25 वर्षाचा काळ बघितला, त्याच्या आधीचाही असू शकतं किंवा डॉक्टर हजारी आणि भाजपा पक्ष हे एक समीकरण होतं. डॉक्टर स्वरूपसिंह हजारी बांधतील ते धोरण,
म्हणजे धारूर शहरामध्ये भाजपा म्हणले तर डॉक्टर स्वरूपसिंह हजारी आणि डॉक्टर स्वरूपसिंह हजारी म्हणजे भाजपा असं समीकरण होतं.
हे समीकरण होतं.
आज ते अचानक बदलल्यामुळं कुठे ना कुठे जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालाय का? पक्षाने मोठी राजकीय खेळी केली आहे का?
आता त्या ठिकाणी डॉक्टर स्वरूपसिंह हजारीचं यांनीच थोडंसं कसं म्हणलं गेलं की मी ही निवडणूक सध्या लढू इच्छित नाही असं त्यांच्यातून आलेलं होतं. मग यावेळेला आता ही पक्षश्रेष्ठी माझ्या मते की डाव खेळू शकतात मोठा एक, की ज्या वेळेला बाबा हा चेहरा एक तगडा उमेदवार असताना एक इतर उमेदवार त्या ठिकाणी आलेला आहे, तर पक्षश्रेष्ठींच्या असंही मनात असेल की यांना एक कुठेतरी मोठं स्थान द्यावं लागेल.
बरोबर.
ते विधान परिषदेवर घेऊ शकतात किंवा इतर ठिकाणी ते कुठेतरी जाऊ शकतात, परंतु त्यांना पक्ष मोठी जबाबदारी देऊ शकतो.
म्हणजे डॉक्टर स्वरूपसिंह हजारी यांना भारतीय जनता पार्टी नक्कीच मोठी कोणती ना कोणती जबाबदारी देणार आहे.
जबाबदारी देऊ शकतात, कारण तो एक एक भाजपाचा एक प्रमुख चेहरा आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहे, प्रमुख चेहरा आहे आणि एक कष्टाळू असल्यामुळे निश्चितपणे एकनिष्ठ आहे ते.
हो, एकनिष्ठ आहेत, एकनिष्ठेचं फळ मिळेल कुठे ना कुठे.
एकनिष्ठेचं फळ त्यांना 100% मिळू शकतं त्या ठिकाणी.
तसेच आता काही उमेदवार ज्यांना प्रत्येक पक्षाकडून उमेदवारी नाकारण्यात आली तर त्यांचा नाराजीचा नारा आज चेहऱ्यावर दाखवित नाहीत ते, पण अंतःकरणात आहे का कुठं ना कुठं?
हो, 100% असतोच की ज्या वेळेला आपण कार्य करतो आणि पक्षाने आपल्याला उमेदवारी डावलली आणि कुणाला तरी एक कुठला तरी विचार ठेवून दुसऱ्याला दिलेली असते, त्यावेळेला मात्र कुठंतरी तो कार्यकर्ता दुखावला जातो आणि पर्यायाने बंडखोरी करणे किंवा इतर ह्याच्यातून त्यांना जरी दाखवता नाही आलं तरी ते छुप्या मार्गाने का होईना त्या ठिकाणी ते आपलं काम दाखवू शकतात.
याचा परिणाम कोणत्या पक्षावर होऊ शकतो? का सर्वच पक्षामध्ये असं आहे की कार्यकर्ते नाराज आहेत?
कार्यकर्ते त्या ठिकाणी नाराजच आहेत. आता प्रमुख पक्षांमध्ये तेच झालेलं आहे. भाजपामध्ये बी तशीच दशा आहे की तिकिटासाठी त्यांची मागणी होती अनेक जणांची, परंतु ती पूर्ण झाली नाही आणि कुठंतरी मग निश्चितपणे याला कुठंतरी वाचा फोडली जात असते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यामध्ये अनेक कार्यकर्ते नगरसेवक पदासाठी इच्छुक होते, परंतु त्या पक्षाला त्यांना तिकीट देता आलं नाही. एकालाच तिकीट दिलं जाणार होतं, पण अनेक इच्छुक होते. काही वार्डामध्ये, काही प्रभागामध्ये आपल्याला तसं चित्र आहे, परंतु ते वेगळी भूमिका घेऊ शकतात कार्यकर्ते, बरोबर आहे ती.
आतापर्यंत तर आपल्याला तशी वेगळी भूमिका घेत असलेले पाहायला मिळाले नाही.
उघड उघड झालेली नाहीये, परंतु पाठीमागे आहेत, आणखी पाठीमागे निश्चितपणे आहेत.
पक्ष त्यांची नाराजी दूर करण्यास सक्षम आहे का पक्ष आता सध्याला?
आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काही प्रमाणामध्ये नाराजी दूर केली काही जणांची, बोलून त्यांना समजा वेगळी पदं देऊन हे देऊन त्यांना कुठंतरी एक नाराजी दूर करण्याचा प्रयत्न प्रकाशदादा सोळंके यांच्याकडून झालेला आहे. तसेच प्रमुख पक्षामध्ये त्यांचं की तो कार्यकर्ता नाराज होऊ नये यासाठी प्रयत्न निश्चितपणे केले जातात ते केलेले आहेत.
आता एक विशेष प्रश्न असा आहे, आपला जुनाच आहे, पाणी प्रश्नासाठी जनता भांडत असलेली आपल्याला पाहण्यास मिळत आहे, तर याला समोर कसं जात आहेत सर्वच राजकीय पक्ष?
आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक पुन्हा एकदा कुंडलिका पाणी योजनावर गाजणार आहे. ही जी पाणी समस्या आहे ती धारूरची प्रमुख समस्या त्या ठिकाणी बनलेली आहे आणि याचा श्रेयवाद सुद्धा आता घ्यायला चालू आहे. त्या ठिकाणी विद्यमान आमदार प्रकाश सोळंके सांगतायत की आम्ही योजना पूर्ण केलेली आहे. सुरेश अण्णा गवळी म्हणतायत की ह्याच्यामधल्या ह्यांना कोणालाच काही माहीत नव्हतं, मी त्या योजनेसाठी संपूर्णपणे भांडलेलो आहे, ती योजना पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार अर्जुनराव म्हणतायत की ती माझ्या काळामध्ये प्रस्तावित झालेली आहे, आम्ही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे असं प्रत्येक प्रमुख पक्ष आता त्या ठिकाणी श्रेयवाद घ्यायला सुरू झालेला आहे की कुंडलिका पाणी योजना आम्हीच केली आणि आम्हीच पूर्ण करणार, असं देखील त्यांचं म्हणणे चालू आहे. परंतु ती समस्या मोठीच आहे, पाण्याची समस्या.
तसेच धारूर शहरामध्ये अनेक वर्षापासून गल्लीबोळामधील रस्ते झालेले नाहीत, तर याचंही जनता जाब विचारणार आहे का? नगरसेवक येथील इच्छुक अथवा माजी नगरसेवक, नगराध्यक्ष असतील अथवा नगरसेवक, उपनगराध्यक्ष असतील, यांना विचारणार आहे का?
निश्चितपणे येणारा जो नगराध्यक्ष असेल त्याला या प्रमुख समस्या दूरच कराव्या लागतील. आज जर तुम्ही रस्ते पाहिले तर अगोदरच रस्ते खराब होते, त्यात पुन्हा तुम्ही काही प्रमाणात रस्ते केले गेले, ते सुद्धा रस्ते तुम्ही उखडले की जी कुंडलिका पाणी योजना आहे, तुम्ही आता 2 महिन्याखालीच रस्ते केले आणि आज तुम्हाला ते उकडावे लागले. तो त्या पैशाचा वेस्टेज, तो पैसा त्या ठिकाणी गेला. रस्त्यावर रस्ते केले गेले, तो पैसा वेस्टेज गेला गेला किंवा फंड जो आलेला आहे तो फक्त उडवला गेला. आणि मग तुमचा आत्ताच रस्ता झाला होता, तुम्ही तो रस्ता केला आणि लगेच तुमची कुंडलिका पाणी योजना आली, तो पाईपलाईनला फोडल्या गेलं. आज फोडलेले पाईपलाईन आजही तसे, तुम्ही जर अयोध्यानगर गल्ली पाहिली सध्या, मी आज येतानाच पाहिलं त्या ठिकाणी पूर्णतः एक नळी, एक मोठे खड्डे तयार झालेले, त्यातून रस्ते चालता बी येत नाहीये. ते होऊन 2.5-3 महिन्याचा कालावधी झालेला आहे. मग तिथे लोकप्रतिनिधी का बोलले नाही तिथं? का झालं नाही? तुम्ही तिथे मुरुम का टाकू शकला नाही? तो समलेवला का करता आलं नाहीये? म्हणजे ह्या समस्या, रस्त्याच्या समस्या आहेत, पाणी समस्या आहेत, निश्चितपणे ते जाणवत आहे.
जनता कोणाच्या आश्वासनावर आपलं मत टाकेल असं आपल्याला आत्ता तरी चित्र वाटतंय?
आत्ता तरी चित्र काही वाटत नाहीये. हे प्रचार आता सध्या पहिल्या टप्प्यातला प्रचार आहे हा. जनता आता विचार करणार आणि त्यानंतरच त्यांचं मत करणार. माझंही जनतेला एक म्हणणं आहे, सांगणं आहे की जनतेने धनशक्तीकडे न पाहता योग्य उमेदवार निवडून द्यावा. त्या उमेदवार हा योग्य राहील का, कुणाच्या सांगण्यावरून मतदान करू नका. ज्यावेळेला तुम्ही एक 21 वर्ष तुमचं पूर्ण होतात, त्यावेळेला तुम्हाला एक मतदानाचं एक 18 वर्ष पूर्ण होतात किंवा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होतो. तुम्ही एक प्रौढ झालात, तुम्ही एक मतदान करण्याच्या लायक झालात. त्यामुळे कुणाच्या सांगण्यावरून मतदान करू नका. धनदांगड्यांच्या सांगण्यावर किंवा धनशक्तीच्या जोरावर मतदान करू नका. मतदान हे करत असताना एक निस्वार्थी भावनेने योग्य उमेदवार कोणता राहील त्या उमेदवाराला मतदान जनतेनं केलं पाहिजे, जेणेकरून पुढील काळामध्ये तुम्हाला निश्चितपणे सेवा सुविधा चांगल्या प्रकारच्या मिळू शकतात.
म्हणजे जनतेने जागरूक होऊन मतदान करावं. नवयुवक तरुण असतील, वयस्कर असतील अथवा आपले सर्वच नागरिक असतील, पैशाच्या संभ्रमात या बळी पडू नये. पैशाचा विचार न करता आपल्या धारूर शहराला गेली अनेक वर्षापासून पाणी समस्या आहे, रस्ते समस्या आहे, लाईट समस्या आहे, स्वच्छता आहे. या सर्व समस्यांचा विचार करून जे आज आपल्याला आश्वासन देत आहे, या आश्वासनाला पूर्ण करणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारालाच मतदान करावे. कारण आपले आश्वासन देणारा त्याचे आपण मनगट धरू शकतो असा उमेदवार पाहिजे नगर अध्यक्षपदासाठी.
अगदी बरोबर, करेक्ट आहे, तसाच उमेदवार असणं योग्य आहे.
जनतेला वाटतंय. अथवा जनतेची आज दिशाभूल करून उद्याच्याला पदाच्या खुर्चीवर बसून निघून जावं, आता मग भेटूच नाही, असा उमेदवार नको.
नको आहे.
बरोबर आहे. चालतंय, तसंच भेटूयाच रणसंग्राम किल्ले धारूर भाग 6 मध्ये. नमस्कार.
धन्यवाद.
आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा.
चालू घडामोडी नगर परिषदेच्या आम्ही क्षणाक्षणाला आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. रोज तुमच्यासाठी बातमीपत्र नवनवीन आम्ही दाखल करणार आहोत.